नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज महान भारत केसरी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती आणि गटामध्ये काटकरी लढत आपल्याला बघायला भेटत आहेत. मित्रांनो, आज छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि पृथ्वीराज दादा खुटवळ यांचा बैजा एक टॉपचा पायरा या मैदानात आपल्याला बघायला भेटला. या महान भारत केसरी मैदानात गट क्रमांक बावीसमध्ये लखन आणि बैजाची गाडी लागली होती. या गटामध्ये मित्रांनो खुला असा गटपास केला आहे तो लखनने आणि बैजाने आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. अं, मित्रांनो, अं, लखनची अं, कोरेगाव हिंदकेसरीला लखन आणि बैजाची सुद्धा हार झाली होती. अं, लखनची सेमीला हार झाली होती, तर बैजाची मित्रांनो पब्लिकने गाडी लागली होती. अं, अं, गटाला पब्लिकने गाडी लागली होती चिमण्यासोबत. तर मित्रांनो, गटाला चिमण्याची आणि बायजाची हार झाली होती, परंतु मित्रांनो आज नक्कीच बायजा कमबॅक करेल आणि लखनसुद्धा कमबॅक करेल. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.